तर आज आपण अ, मका टोकायचं काम चालू केलेलं आहे. तर अ, काहींना असं वाटेल की काय तुम्ही नवीन नवीन काय नाही काहीतरी उद्योग करत असता, तर तसं काय माहिती आहे का की आपल्याकडे पर्याय नाही आहे, ऑप्शनच नाही आहे आपल्याकडे, त्यामुळे आपण हे नवीन नवीन एक अ, पर्याय प्रयोग करतच असतो. आता बघू शकता इथे गहू आहे आणि गव्हामध्ये अ, इकडे आपण मका टोकतोय. आता मक्यामध्ये आंतरपीक म्हणून गहू आहे. आता हे आपलं सर्व अ, नियोजन वगैरे चाललेलं आहे, सगळं करायचं आपण घेतलेलं पण आहे. आणि खत, आता खताचा प्रश्न बोलायला गेला तर खत वगैरे आता तुम्ही कसं चिमूट चिमूटभर खत टाकणार आहेत कंजूसवानी, पण आपली तर फॅक्टरी आहे, आपली खताची फॅक्टरी आहे. त्यामुळे बघा गोणी गोणी भरून एका लाईनीमध्ये गोणी गोणी भरून आपण खत टाकणार आहे. आपलं खत फुकटचं आहे आणि त्या खताचा रिझल्ट पण एकदम लाजवाब आहे, असा आपला खत आहे. त्यामुळे खत टाकताना स्वतःचा खत असला ना तर कंजूसी करू नका, एकदम मोकळ्या मनाने टाका, कारण की आपली खताची फॅक्टरी असते.
आपली लागवड चालली आणि खताचा तर काही विषयच नाही आपला. आणि हे चायना पद्धतीनं लावायचं चाललं आहे, कारण की आमची जी शेती आहे म्हणजे गहू काढल्यानंतर मका येत नाही आणि मका केला तर गहू लावता येत नाही, म्हणून हे ऑप्शनल केलेलं आहे. दोन्ही येईल, थोडं थोडं का होईना पण दोन्ही येईल आणि जमीन पडीक राहणार नाही ह्याच्यासाठी आहे. आणि हे चायना सिस्टमनं म्हणजे सहा फूट अंतर ठेवलं आहे आम्ही. त्यांनी सांगितलं होतं चार फूट, पण चार फूट ठेवलं तर ना गहू होतोय ना मका होतोय, म्हणजे दोन्ही मका तर होईलच की, पण तोपर्यंत जमीन पाडून ठेवण्यात काय मजा नाही. आणि नोव्हेंबरमध्ये लावलं तर आमच्याकडे मक्याचं बघितलेलंच हाल आहे तुम्ही, म्हणून आम्ही काय केलं आहे तर जो काय मका लावायचा आहे तर फेब्रुवारी जानेवारी फेब्रुवारीच्या पिरियडला लावतो आम्ही. आणि त्याच्यासाठी आता हे एक प्लॉट बनवलेला आहे, गहू पण आणि मका पण. आणि हा सक्सेस शंभर टक्के होईल, कारण की टेम्परेचर आता बावीस तेवीस डिग्रीपर्यंत जातं आहे आमचं. आणि त्याच्यानुसार जो बाकीचा गहू आहे नेक्स्ट टाईमपासून सेम अशा पद्धतीनं गहू आणि मका म्हणजे दोन्ही पिकं करणार, त्याला पर्यायच नाही. तर आता चला या तुम्हाला दाखवतो काय पद्धतीनं आम्ही उद्योग केलेत. आता ह्याच्यामधनं जो ह्याला म्हणजे जे काय केलं आहे, आता आमचे दानवले साहेब बोलतात की टोकून टोकून माणसंच येईना टोकायला. तर आता माणसांचा प्रश्न माणसांच्या भरवशावरती करताच येत नाही, आपलं नियोजन हे आपल्यालाच करावं लागतं, त्या पद्धतीनं आपण करत असतो. तर मीही तुम्हाला हे आता क्षेत्र जे दिसतंय जेवढं पण आहे हा एकदम चायना पद्धतीतनं, आणि जो काय आपला लेंडी खताचा आहे म्हणजे डेमो प्लॉटच समजून झाला. जर आता कृषी प्रदर्शनाला मी गेलो नाही, आमचं थोडंसं कारण वेगळं हे होतं त्यामुळं मला जाता आलं नाही, पण जो काही डेमो प्लॉट दाखवतात तिथं त्या पद्धतीतनं हा डेमो प्लॉट ठेवणार आहे. आणि जो कोणी येईल त्याला मका कसा असतो लेंडी खतावरचा त्याची विजिट करायला मिळेल. तर थोडे दिवस थांबा, मकाचा काय रिझल्ट येतो तोही तुम्हाला भेटेल बघायला. तर आता बघू शकता दोन दोन मके टाकायचं चाललेलं आहे आपलं. आणि हे म्हणजे वेगळ्या पद्धतीनं एक करायचं आहे, कारण आपला जो चाऱ्याचा जो प्रश्न आहे त्याला ऑप्शनल म्हणून हे काहीतरी करायचं आहे. आणि त्याच्यासाठी जी काही चायना पद्धत लोकं वापरतात त्या पद्धतीतनंच थोडं क्षेत्र करायचं, पण एकदम म्हणजे एकदम काटेकोरपणे ह्याचं नियोजन करणार.
आणि ह्याचा डेमो प्लॉट कसा होतोय ते मी तुम्हाला दाखवतो. कारण आपण मागच्या वर्षी जो काही केला होता मक्का जो काही म्हणजे ह्याच्यावरती लेंडी खतावरती त्याचा रिझल्ट उत्तम प्रकारे आला होता. आणि तेच लक्षात घेता आता आपण सुद्धा जे काही मका टाकले म्हणजे टोकायचं चाललं आहे ते त्याच पद्धतीनं, आणि जो काही लेंडी खताचा रिझल्ट असतो तोही मी तुम्हाला दाखवेन.
तर आता अशा प्रकारे आपण दोन दोन दाणे टाकत आहोत. हे बघू शकता, हे असे दोन दोन दाणे आपण टाकत आहोत आणि त्याच्यासोबतच मी मागणं आपली लेंडी खत आहे ते टाकत आहे. असे अशा प्रकारे आपलं ला लावायचं चाललेलं आहे. आणि ही चायना सिस्टम आपण ह्यासाठी करत आहोत कारण की माहिती आहे का, ह्याचा रिझल्ट खूप चांगला येतोय, मक्का खूप क्वालिटी येतो. फक्त आपल्याला थोडासा त्रास होत आहे हे मक्का वगैरे करताना, कारण की कसं होतंय ह्याला तसं बघायला गेलं तर आपली जी मेहनत आहे ती स्वतः करायला लागते आणि जर समजा टोकून केलात तर थोडासा एवढा रिझल्ट येत नाही आहे, म्हणजे येतोय तसं बघायला गेलं तर, पण जरा जवळजवळ पडतो. आणि ही चायना सिस्टम जी आहे ती खूप छान आहे आणि मकाही खूप छान प्रकारे वाढत आहे.
लेंडी पावडरचं खत केलं होतं ते आता अशा पद्धतीनं मक्याला चाललं आहे टाकायचं. आता आपली फॅक्टरी आहे त्यामुळे किती टाकू शकतो. आणि मी नेहमी सांगत असतो <clears throat> लेंडी पावडरचं जे काय खत आहे तुमचं कितीही शेताला टाका, परिणाम तर काहीच करत नाही. म्हणजे जे काय समजा रासायनिक खत जास्त पडलं तर ते परिणाम करतं, पण हे लेंडी खत अजिबात काय परिणाम करत नाही. आता बघू शकता किती पद्धतीनं आपण टाकत आहे. आणि ह्याचा जो मका येईल तो एकदम सुपर क्वालिटी. इकडे पण बघू शकता पूर्ण मक्यामध्ये टाकलेलं आहे, काही अजिबात फरक पडणार नाही त्याचा. आणि म्हणून लेंडीची पावडर करायची. आता जर लेंड्या अख्ख्याच असत्या तर त्या म्हणजे लवकर वितळत नाहीत, पण ही जी पावडर आहे ती मात्र एकदम सुपर काम करते. त्याच्या पद्धतीनं आपण हे केलेलं आहे आणि त्याचंच आता हे खत घालायचं चाललं आहे आणि ह्याचा रिझल्ट जो आहे तो एक नंबर येणार आहे.
आता बघू शकता, आता मक्याला खत घालायचं चाललेलं आहे का मका पंक्तीला बसून भात खाल्लेल्यासारखा खाताय काय समजेना. बघू शकता काय पद्धतीने खत घालतायत ते. आता कसं आहे, ह्या शेतकऱ्यांचं काय म्हणजे डोकं चालेल, कशा प्रकारे चालेल हे काय आपण तर सांगू शकत नाही. आता तसं बघायला गेलं तर आपण आता चारच लाईनी केलेल्या आहेत, हे बघू शकता ह्या चार लाईनी केलेल्या आहेत आणि ह्या चार लाईनींमध्येच ही अख्खी जी बॅग आहे ही पूर्ण संपलेली आहे. आणि ह्यासाठी सांगतोय की जसं आपण रासायनिक खतं वगैरे आणतोय आणि त्या रासायनिक खताचं जर बघायला गेला तर आपण रासायनिक खताला आपण पैसे वगैरे जात आहेत, मग त्याच्यापेक्षा आपला जो घरचा खत आहे त्यालाच आपण ब्रँड करूया ना. अशा प्रकारे आपल्या मक्याला घालायचं. आणि अशा जर टुडी असेल ना तुमच्याकडे, त्या टुडीच्या कुटीमध्ये अशी पावडर करून जर आपल्या मक्याला मात्र घातलं तर त्याचा रिझल्ट खूप चांगला येतो. हे शंभर टक्के म्हणजे रिझल्ट चांगला येतोय, हा आपण गेल्या वर्षी ट्राय मारलेला आहे, त्यामुळे रिझल्ट चांगला हा येतोच. मग ह्यासाठी आपल्याच खताचा आपण वापर करून आपल्याच खताला ब्रँड करूया. आणि खरं तर तसं बघायला गेलात तर विकतचा खत आणण्यापेक्षा आपल्याला हा चांगला आहे. हा खत जो आपला लेंडी खत आहे ना, ह्याच्यात आपली जी म्हणजे स्वतः आपलं शेड आहे उंचीवरती, त्या शेडमुळे काय होतं आहे की ज्या लेंड्या आहेत ह्या लेंड्यांचा मध्ये लघवी त्यांची पडत असते, गवतात त्यांचं, त्यामुळे काय होतं आहे तो खत खूप स्ट्रॉंग होतो आणि क्वालिटीचा खत होतो आहे. तर त्याच खत आपण आपल्या मक्याला घालत आहोत, यासाठी आपला मकाही खूप क्वालिटीचा येणार आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्याने मात्र असं करणं गरजेचं आहे. प्रत्येक शेतकऱ्याने असं केलं, खताचा वापर, आपल्या स्वतःचा खताचा वापर, तर जो येणारा आहे ना व्यक्ती, ते जेव्हा विचारतील की हा खत कुठला टाकला आहे मक्याला, तर आपण सांगू शकतो की हा खत आमच्याच मेंढरांची लेंड्या ज्या आहेत त्यांची पावडर करून आम्ही टाकलेला आहे आणि त्याचा हा रिझल्ट आहे.
फायनली आता आपण टोकून झालेलं आहे आणि खत पण आपला घालून झालेलं आहे. तर आता पाणी वगैरे चालू केलेलं आहे. तर ही सर्व आपण पहिलीच तयारी करून ठेवलेली, सर्व यंत्रणा वगैरे जोडून ठेवलेली होती पाण्याची, त्यामुळे आपल्याला जास्त काय असा त्रास झाला नाही. आणि ही जी आपण यंत्रणा जोडतो ना, अगदी खरंच आपलं काम खूप सोपं करून टाकतात. जे आपल्याला त्रास वगैरे होतो ते अशी जर यंत्रणा असतील ना तर आपल्याला त्रास होत नाही. आणि जे आपण पीक घेतोय, मग तुम्ही गवतवर्गीय घ्या किंवा आणि काही इतर पीक घ्या, तर अशी यंत्रणा असलीच ना तर कुठलाच त्रास होत नाही. आणि प्रत्येकाने ना यंत्रणा पहिली जोडा आणि मगच काही करायचं असेल, पीक वगैरे घ्यायचं असेल ते घ्या, म्हणजे तुमचा त्रास कमी होईल. त्याने काय होईल, आणि दुसरं काहीतरी तुम्ही विचार करायला किंवा आणि दुसरा प्रयोग करायला तुम्हाला टाईम भेटत जाईल आणि तिथे मग आणि दुसरं काम पण, दुसरा प्रयोग पण तुमचा सक्सेस होत राहणार आहे.